shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा मेला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेले आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानली जाते आणि म्हणूनच या दिवशी अनेक शुभ कार्य ही केली जातात. अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येते. अक्षय तृतीयेचा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी कपडे, सोन्या चांदीचे दागिने, त्याचबरोबर वाहन, घर, मालमत्ता इत्यादी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण जी वस्तू खरेदी करतो ती कधीही आपल्यावरती मोडायची किंवा विकायची गरज पडत नाही. त्याचबरोबर या दिवशी आपण जे दान करतो त्या दानाचा सुद्धा आपल्याला शुभ फळ हे मिळत असतं आणि हे दान केल्याने संपत्तीमध्ये देखील वाढ होते. त्यामुळे या दिवशी पाणीदान, वस्त्रदान, अन्नदान, त्याचबरोबर अनेक प्रकारचे दान जे आहे तर ते या दिवशी केले जातात. असं म्हटलं जातं की या अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार भगवान परशुराम यांचा जन्म झाला, म्हणूनच हा दिवस अक्षय तृतीया म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर असं सुद्धा म्हटलं जातं की याच दिवशी अन्नपूर्णाचा ही जन्म झाला होता, म्हणजे अन्नपूर्णा मातेचाही जन्म झाला होता. माता पार्वतीने अन्नपूर्णे मातेचा अवतार हा धारण केला होता, म्हणून या दिवशी आपल्या स्वयंपाकघराची पूजा केली जाते. त्याचबरोबर स्वयंपाकघरामध्ये असणारे अन्नधान्याची पूजा सुद्धा या दिवशी केली जाते. अक्षय तृतीया ही तिथी साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानली जाते. या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि म्हणूनच माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहावी, आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, आर्थिक अडचणी, गरिबी, दरिद्री ही घरातून निघून जावी यासाठी आपल्याला अक्षय तृतीयेच्या अगोदरच आपल्या घरातून या पाच वस्तू बाहेर काढायच्या आहे. घरात चुकूनही या पाच वस्तू आपल्याला ठेवायच्या नाही. जर आपण अक्षय तृतीयाच्या अगोदरच या वस्तू घरातून बाहेर काढल्या तर आपल्या घरातील सात जन्माचा दुर्भाग्य, दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे घरातून बाहेर जाईल. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ह्या आपल्याला अक्षय तृतीयाच्या अगोदरच घरातून बाहेर काढायच्या आहेत याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं पूजन करत असतो आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा देखील करत असतो. परंतु बघा, आता आपल्या घरामध्ये या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, त्या वस्तू तुमच्या घरात असेल आणि तुम्ही या अक्षय तृतीयेच्या दिवशी कितीही पूजा केली, तुमच्या पितरांच्या तुम्ही सेवा केल्या तरीही तुम्हाला त्याचं कुठलंच फळ हे प्राप्त होणार नाही. ज्या घरामध्ये नकारात्मकता असते, दोष असतात, त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी ही प्रवेश करत नाही आणि त्या घरामध्ये कधीही पितृ देखील प्रसन्न होत नाही. आणि म्हणूनच या अतिशय शुभ दिवशी माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आपल्याकडे आकर्षित करायचं असेल, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल, लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवायचं असेल तर तुम्हाला या वस्तू आवर्जून घराच्या बाहेर काढायच्या आहेत, तेही अक्षय तृतीयाच्या अगोदरच. नाहीतर काय होईल की तुमच्या घरामध्ये तुम्ही लक्ष्मीची सेवा केली, तुमच्यावरती माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल, परंतु ती तुमच्या घरामध्ये कधीच प्रवेश करणार नाही. घरामध्ये आल्या पावली ती पुन्हा घरातून निघून जाईल. आणि म्हणूनच लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला या वस्तू घराच्या बाहेर काढायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे सुकलेलं झाड. सध्या उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामुळे अनेक झाडे ही सुकतात. जर झाड जळालेलं असेल, सुकलेलं असेल तर ते झाड आपल्याला काढून टाकायचं आहे, कारण सुकलेली झाडं हा घरातला एक मोठा दोष मानला जातो. घरात काही सुकलेली झाडं असेल तर ती वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला प्रवाहित करावीत किंवा मातीमध्ये गाडून तुम्ही टाकली तरीही चालेल. घरात जर सुकलेली झाडं असेल तर तिथे माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही, माता लक्ष्मी ही नाराज होते. आणि अक्षय तृतीयेच्या अगोदरच आपल्याला हे काम आवर्जून करायचं आहे. सुकलेली झाडं असेल तर ती घरातून तुम्हाला बाहेर काढून टाकायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे तुटलेली भांडी. जर आपल्या घरामध्ये तुटलेली, फुटलेली, चमटलेली भांडी असेल तर ती तुम्हाला काढून टाकायची आहेत. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये कप असतात, कपाचे दांडे तुटतात तरीसुद्धा आपण तो कप वापरतो, किंवा बशी असते, बशी बशीला सुद्धा तडा गेलेला असतो तरीसुद्धा आपण ती बशी ही वापरत असतो, किंवा इतर कुठल्या आपल्या घरामध्ये प्लास्टिकच्या वस्तू असेल, त्यांचे झाकण खराब झालेले असेल किंवा डबे खराब झालेले असेल तर ते सुद्धा कधीही वापरायचे नसतात. ही तुटलेली भांडी जी असतात ना ती सगळ्यात जास्त नकारात्मकता आपल्या घरामध्ये आणत असतात आणि यामुळेच आपल्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही. सतत आर्थिक अडचणी आपल्या घरामध्ये येतात आणि घरामध्ये दोष हे निर्माण व्हायला सुरुवात होते आणि जेव्हा दोष हे खूप जास्त होतात तेव्हा मोठ्या अडचणी आपल्या घरावरती येत असतात. म्हणून तुमच्या घरात जर तुटलेली फुटलेली भांडी असेल, तुटलेली काही कपं असेल तर ते तुम्हाला बाहेर काढायचे आहे. यानंतर पुढची वस्तू ती म्हणजे फाटलेले कपडे आणि चप्पल.
आता बऱ्याच घरांमध्ये तुम्ही बघितलं असेल, एका एका व्यक्तीच्या पाच सहा चप्पलची जोड असतात, काही खराब असतात तरीही ती घरामध्ये ठेवलेली असतात. तर बघा, ज्या घरामध्ये फाटलेले कपडे असतात, त्याचबरोबर काही तुटलेल्या चप्पल असतील, अशा ठेवल्याने त्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो आणि ज्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते. घरामध्ये कधीही लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. आणि पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण शुभ वस्तूंची खरेदी करून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर अक्षय तृतीयेच्या आधी तुम्ही जर फाटलेले कपडे, त्याचबरोबर तुटलेल्या चपला, खराब खराब झालेल्या चपला या घरातून बाहेर काढल्या तर नक्कीच तुमच्या घरातली अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करेल. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. झाडूबाबत शास्त्रामध्ये अनेक नियमसुद्धा सांगितले जातात आणि त्या नियमांचं आपण जर पालन केलं नाही तर आपल्याला अनेक मोठ्या संकटांना सामोरे जावं लागतं. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात तुटलेली झाडू अजिबात तुम्हाला ठेवायची नाही. यामुळे आपल्या घरात जे वातावरण असतं तर ते दूषित होतं, नकारात्मक होतं. यामुळे घरामध्ये जर तुटलेला झाडू असेल तर तो तुम्हाला आवर्जून अक्षय तृतीयेच्या अगोदरच घरातून बाहेर काढायचा आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला नवीन झाडूची खरेदी करायची आहे. या दिवशी झाडूची खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं, कारण झाडूला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल, आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती अनेक जण डस्टबिन ठेवतात, कचऱ्याचा डब्बा ठेवतात. परंतु बघा, घराच्या मुख्य दरवाजावरती डस्टबिन ठेवणे हे नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देतात. त्यामुळे डस्टबिन हे घराच्या दरवाजावर ठेवू नका. त्याचबरोबर खरकटी भांडी, न धुतलेले कपडे असं काहीही तुम्ही घरामध्ये ठेवू नका. हे अलक्ष्मीचं प्रतीक आहे. तर तुम्हाला ह्या ज्या पाच वस्तू सांगितल्या या तुम्हाला आवर्जून या अक्षय तृतीया येण्या अगोदरच म्हणजे दहा मे शुक्रवार हा दिवस येण्या अगोदरच आपल्या घरातून बाहेर काढायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं स्वागत हे तुम्हाला करायचं आहे. नक्कीच बघा, जर तुम्ही या दिवशी या वस्तू बाहेर काढल्या तर तुमच्या सात जन्माचं जे दारिद्र्य आहे तर ते निघून जाईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल आणि तुमच्या कुटुंबाची, तुमच्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.